नमस्कार पुणेकरांनो, बघा अजून एक खास तुम्हाला सोफा सोफा घेऊन आलेलो आहे. ह्यो सोफा असा आहे, तुमच्या ऑफिसला, तुमच्या कार्यालयाला, तुमच्या दुकानाला प्रत्येक वस्तू हे सोफा लागणार आहे. अशी सोफा तुम्हाला कुठंच भेटणार नाही. खाली तुम्हाला फक्त कारखान्यातून बनवून भेटणार आहे आणि गॅरंटीसहित तुम्हाला भेटणार आहे. सोफा बघा, पाच वर्षाची वॉरंटी, कापड, फिनिशिंग, क्वालिटी, क्वांटिटी किती पाहिजे तेवढी भेटेल तुम्हाला. पाच वर्षाची वॉरंटी भेटणार आहे. शो तुम्हाला बाहेर भे भेटेन तुम्हाला एक पंचवीस हजार रुपयाला, मी देणार आहे फक्त तुम्हाला दहा हजार रुपयाला भेटणार आहे. कुणाला लागत असेल खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आपल्याला कोणी इन्स्टाला फॉलोअर केला नसेल फॉलोअर करून घ्या पटापटा. आणि परत असं नवीन सोपं कुणाला पाहिजे नसेल तर खाली नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर, कॉन्टॅक्ट करा. आणि आपला हे पत्ता पुण्यापासून खाली सत्तावीस किलोमीटर आणि उरुळी उरुळी कांचनपासून फक्त आपला कारखाना आहे फक्त ना फक्त सात किलोमीटर. कुणाला लागत असेल खाली कॉन्टॅक्ट करा. आणि आणि अजून वापर तुम्हाला इथं तुम्हाला वीस किलोमीटरच्या आतमध्ये कोण तुम्हाला घरपोच भेटणार आहे तरी तुम्हाला भेटणार.